मध्ये आज बैठक झालेली आपली, नेमकी ती बैठक कशासाठी होती आणि आपण त्याच्यामध्ये आमंत्रण आपल्याला दिलेलं का आणि आपण गेले नाही तर राजकीय याच्यामध्ये चर्चा सुरू आहे, काय सांगा?
अहो, जेव्हा मी सांगतो मी मेलो तरी शरद पवार साहेबांबरोबर आहे, मला आमंत्रण का नसेल? म्हणजे हे जे कोणी बोलतायत ते मूर्ख आहेत. माझ्या घरी गणपती आहे, तुम्हालाही माहिती आहे, तुम्ही दर्शन घेतलंय. सकाळपासून लोक येतात, थांबावं लागतं घरी.
अजून एक चर्चा सुरू आहे सकाळपासून, शरद पवार जे आहेत ते काँग्रेसमध्ये विलीन होणार.
आम्ही बिलकुल काँग्रेसमध्ये विलीन होणार नाही, साहेब काँग्रेसमध्ये विलीन होणार नाहीत, पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होणार नाही. स्वतंत्रपणाने स्वतंत्र निशाणीवरती निवडणुका लढू. आम्ही नेहमी सांगतो, शरद पवार हेच आमचं चिन्ह आहे, हीच आमची निशाणी आहे आणि तोच आमचा पक्ष आहे. काही घड्याळ चोरांनी, पाकिटमारांनी घड्याळ चोरलंय, मनगट्ट आमच्याकडेच आहे ना अजून.
अशा प्रकारच्या बातम्या ज्या येतात,
बातम्या यायला काय, कोणी अफवा पसरवतात. विरोधकांना सध्या काम काय म्हणजे आमच्या विरोधकांना जे सत्तेत आहेत,
अशोक चव्हाण भाजपमध्ये कधी जातात?
प्रत्येकाची इच्छा असते.
देवेंद्र फडणवीस नेहमी त्यांना,
मला आश्चर्य वाटतं, त्यांनी पण सांगितलं विकासासाठी गेलो. 52 सालापासून त्यांच्या घरात मंत्री आहेत, म्हणजे त्यांचे वडील श्री शंकरराव चव्हाण साहेब हे या देशाचे अर्थमंत्री होते, या देशाचे संरक्षण मंत्री होते, या देशाचे गृहमंत्री होते, देशाचे ते मुख्यमंत्री होतेच महाराष्ट्राचे. पण एवढं सगळं असताना माणूस विकास करू शकला नाही नांदेडमध्ये, हे कारण जर असेल तर आश्चर्यकारक आहे.
देवेंद्र फडणवीस नेहमी त्यांना अनेक भाषणामध्ये डीलर म्हणून वक्तव्य करायचे, त्यांनीही स्वागत केलं.
कदाचित त्यांना एका नवीन डीलरची आवश्यकता असेल.